गुटखा घ्या गुटखा.
अधिकारी पूर्ण झोपा काढत आहेत.
अन्न औषध प्रशासन दहाला तीन, दहाला तीन. कुठे साहेब आहेत का?
या कुठे कुठे अधिकारी आहेत का साहेब आहेत का?
साहेब नाहीत वाटत. साहेबांच्या ह्याला घाला हार.
हो
चला इकडे कोण आहेत? चला दहाला तीन. शासन मान्य गुटखा दहाला तीन, दहाला तीन, दहाला तीन. शासन मान्य गुटखा दहाला तीन.
या भाऊ, नको नको नको.
शासन मान्य गुटखा दहाला तीन, दहाला तीन, दहाला तीन.
भाऊ
ओ सर को ओ, सा, ओ सामने सर को इधर इधर आओ.
शासन मान्य गुटखा दहाला तीन, दहाला तीन, दहाला तीन. शासनाचा गुटखा घ्या दहाला तीन,
भाऊ साहेब इथे
भाऊ बाजूला आहे साहेब.
इथेच बाजूला साहेब.
दहाला तीन.
साहेब इकडे भाऊ. साहेब कुठं? साहेब तिकडे आहेत का?
इथे इथे
या साहेब.
घ्या.
शासन मान्य गुटखा दहाला तीन. चला
काय काय साहेब, सोलापूर लोक वारंवार आम्ही तक्रार देऊन पण का
भाऊ भाऊ साईड ना, साईड ना भाऊ, साईड ना.
वारंवार तक्रार देऊन तुम्हाला नावासहित देऊन फोन करून फोन उचलत नाही तुम्ही, तरी मंत्री महोदयांचा फोटो आणि त्याला घातलेली गुटख्याची माळ आपल्याला प्रेझेंट देतो.
होत नाही.
दिलेल्या संबंधित लोकांवर जर कारवाई नाही झाली तर हाच गुटखा आम्ही आपल्या खांद्यावर घातल्याशिवाय किंवा आपल्या गळ्यात घातल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला विनंती करतो. आज जे काही झालेलं आहे तुम्हाला पत्र देऊन पंधरा दिवस झाले, पत्र मिळालं नाही म्हटलं तुम्ही. आमची विनंती आहे साहेब, साहेब आमची विनंती आहे तुम्हाला की जेणेकरून करा की हीच गुटख्याची माळ उद्या तुमच्या गळ्यात येईल, असं काय करू नका, मी विनंती करतो. नंतर मग काय झालं त्याच्या या गोष्टीसाठी तुम्ही जबाबदार आहे. ते राहू दे तुम्हाला, घ्या, राहू दे तुम्हाला, इथं द्या, राहू दे, ठेवा.
हे घ्या साहेब, तुम्हाला हे गिफ्ट राहू द्या तुम्हाला. आता शासन मान्यता दिली ना गुटख्याची, पूर्ण ओपन चालू आहे साहेब आता. पूर्ण प्रत्येक टपरीवर जावा, कुठं पण जावा, पूर्ण महाराष्ट्र ओपन झाला.
हा पाहिजे तिथे मिळतं.
त्यासाठी मंत्री महोदय दिले परमिशन.
आता सुद्धा तुम्हाला मी तेच विषय बोलून गेलो होतो.
आहे घ्या.
मेडिकल सोडलं तर सगळ्याच ठिकाणी जर ना.
शाळे आता गुटखा मिळाला कुठनं? शासनाची मान्यता. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्र शासनाने सांगितलंय की महाराष्ट्रात गुटखा बंदी, तर गुटखा येतो कुठून? आपल्या माध्यमातून मी विनंती करतो, गुटखा येतो कुठून? जर शासनाची किंवा सग अधिकाऱ्यांची मान्यता असल्याशिवाय गुटखा सोलापुरात येऊ शकत नाही. हे जे काय आहे, आज झिरवळ साहेबांना मी विनंती करतो आपल्या माध्यमातून, आपण मंत्री आहात संबंधित खात्याचे, संबंधित अधिकाऱ्यावर लवकरात लवकर कारवाई करावी. आज तुमचा फोटो आम्ही इथं का लावलेला आहे माहिती का? कारण आपण संबंधित खात्याचे मंत्री आहात.
या अधिकारी कारवाई करत नाही.
जोपर्यंत जोपर्यंत गुटखा बंद होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार.
या
मी अधिकाऱ्यांना विनंती करतो प्रहारच्या माध्यमातून. नमस्कार, अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष. हे आपण पत्र पाहताय, वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी संबंधित अन्न औषध प्रशासनाला पत्र देण्यात आलं की जे काही कर्नाटक बॉर्डर असेल, इकडून इटकळ वगैरे असेल, अशा पद्धतीने महाराष्ट्रात किंवा जे सोलापूर जिल्ह्यात व सोलापूर पासून इतर आजूबाजूच्या गावामध्ये जो काही सुगंधी सुपारी असेल, तंबाखू असेल आणि गुटखा, आता जे बघितलं आपण हिरवा गोवा असेल किंवा हे विमल वगैरे असेल, या पद्धतीचा गुटखा मला सांगा महाराष्ट्र शासनाने याला बंदी घातलेली आहे.
मग अधिकाऱ्यांची परवानगी असल्याशिवाय गुटखा सोलापूर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्र राज्यात येतोच कसा, हा प्रथम प्रश्न आहे. जेणेकरून वेळोवेळी यांना वीस दिवस झाले निवेदन देऊन संबंधित गुटखा माफियांचे नावं सुद्धा याच्यामध्ये आहेत. गुटखा माफियांचे नावं दिलेले आहेत, कोण कोण गुटखा विक्री करतात, कोण कोण काय काय करतात ते, तरी सुद्धा एकावर सुद्धा या अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही. त्याच्यासाठी आज गुटख्यांच्या माळा घातलेल्या आहेत. माननीय मंत्री महोदय, संबंधित खात्याचे मंत्री महोदय कोण आहेत, झिरवळ साहेब, यांना सुद्धा ही माळ घातलेली आहे. आपल्या माध्यमातून झिरवळ साहेबांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्यासाठी ही माळ घातलेली आहे की जेणेकरून संबंधित खात्याचे आपण मंत्री आहात तरी सुद्धा महाराष्ट्रात गुटखा बंदी असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री दोन्ही असतील यांना न जुमानता हे गुटखा माफिया इथं गुटखा आणून गुटख्याची विक्री करत आहेत. त्या गुटख्यावर बघता तुम्ही, त्याच्यावर लिहिलेलं आहे की जबडा वगैरे दाखवलेला आहे, वेडावाकडा झालेला, तो कॅन्सर होऊ शकतो, तरी सुद्धा या पद्धतीचा गुटखा महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या परिसरात येत आहे. याला जबाबदार फक्त आणि फक्त संबंधित अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी आहेत. या दोन्ही सहाय्यक आयुक्तांना त्यांच्या खुर्चीला आज माळ घालून, तिथं झिरवळ साहेबांचा फोटो ठेवून झिरवळ साहेबांच्या फोटोला माळ घालून आज त्यांचा एक नाही दहा वेळा निषेध करण्यात आला. हिरवा गुटखा दहा रुपयाला तीन, दहा रुपयाला तीन अशी त्यांच्या आवारात विक्री करण्यात आली, तरी सुद्धा त्यांना लाज वाटत नाही. यापुढे भविष्यात तिथे जर गुटखा विक्री जर आम्हाला दिसली महाराष्ट्रात किंवा आजूबाजू सोलापूर जिल्ह्यात तर आम्ही स्वतः त्यांना गाड्या पकडून देणार आहोत. अन्यथा त्यांनी जर कारवाई नाही केली तर हेच माळा जे आहेत तर अधिकाऱ्यांना त्यांच्या घरी जाऊन किंवा कार्यालयात येऊन त्यांना घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ते स्थानिक.